Hi guys, good morning. तर चला, आज मी श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी तुम्हाला एका म्हणजे आमची जी एकदम इच्छा पूर्ण झालेली आहे ती सांगणार आहे. म्हणजे खूप 2 ते 3 वर्षांपासून जी इच्छा होती की कार घ्यायची, कार घ्यायची, आणि ती असं असतं, जेव्हा देवाच्या मनात असतं, इच्छा असते, तेव्हाच आपल्याकडे आपली इच्छा पूर्ण होते. आणि तसंच झालं. 2 ते 3 वर्षापूर्वीची इच्छा ती एका महिन्यात कशी पूर्ण होऊन गेली ती कळलं पण नाही. आणि म्हटलं चला, आपली आपली स्वतःची गाडी आहे तर आपण सगळ्यात आधी आपल्या kuldeवीला, कुलस्वामिनीला जाऊया. आणि हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कुलस्वामिनी पेडकाई माता चिमठाणा धुळ्याच्या पुढे असते, तर तिथला हा ब्लॉग असणार आहे. आणि तुम्ही पण बघा, एन्जॉय करा. आणि तुमच्यातून ज्यांची कोणाची कुलदेवी असेल तर त्यांनी पण कमेंट करून नक्की सांगा मला. आणि मग काय, आपल्या गाडीत जाण्याचं सुख काहीतरी वेगळंच असतं. म्हणजे याच्या आधी आपण मोटरसायकलने, बसने वगैरे वगैरे आपण प्रवास केलेला असतो, पण मग आपल्या स्वतःच्या हक्काच्या गाडीत जे जातो आपण ते ते म्हणजे इतकं भारी वाटतं. आणि एक मिडल क्लास फॅमिलीचं म्हणा किंवा प्रत्येकाचं म्हणा, एक असं स्वप्न असतं की नाही, माझं घर आणि गाडी या दोन गोष्टी व्हायलाच हवं. आणि त्या जेव्हा होतात तर ते स्वप्न म्हणजे काय सांगावं हे, ज्यांचं असं मनापासून इच्छा असते आणि ते होतं ना, तेव्हा ते रिअलाईज करतील आता. आणि मग मस्त आम्ही गेलो आणि थोडं नाश्ता करायला मध्ये थांबलो, नाश्ता वगैरे केला आणि इतका छान नाश्ता होता त्या ठिकाणी. म्हणजे जिथं आम्ही जेवण केलं, जिथं आम्ही 1200 रुपये जेवणामध्ये घातले, तिथल्यापेक्षा हा 200 रुपयाचा नाश्ता केलेला इतका छान होता. म्हणजे कधी कधी कसं असतं, काही नावालाच असतं फक्त काही गोष्टी आणि आपण फक्त नाश्ता आहे, साधा छोटं हॉटेल आहे, स्टॉल आहे वगैरे असं म्हणतो, पण नाही, खरंच तिथली चव, तिथली टेस्ट, सगळ्या गोष्टी अप्रतिम. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे स्वच्छता वगैरे. आणि बघा, देवीचं असं असतं, म्हणजे आपण इकडनं जेव्हा जातो, घरातून निघतो, त्यावेळेस लवकर मंदिर येतच नाही. म्हणजे देवी माता आपली परीक्षा घेते. आणि खरोखर जसं मग आम्हाला म्हणजे मंदिर दिसायला लागलं, म्हटलं नाही, मला व्हिडिओ घ्यायचा आणि पूर्ण मंदिर कॅप्चर करायचं आपल्या, तुम्हाला पण दिसेल. आणि खरंच इतकी ओढ लागली होती त्या मंदिरात जायची. मस्त साडी चोळीचा आहेर घेतला मी देवीसाठी. आणि ते बसून बसून पाय इतके दुखायला लागले होते गाडीमध्ये, कारण की खूप लांबचा प्रवास येऊन जातो. आणि पण ती जी ओढ होती ना, आणि ते देवी मातेचं रूप बघितल्या बघितल्या इतकं प्रसन्न वाटत होतं, खूप म्हणजे खूपच छान. आणि खरंच देवी मातेच्या आशीर्वादानेच सगळं काही हळूहळू का होईना पण सगळं काही पूर्ण होतं. आणि बघा, तुम्हीसुद्धा दर्शन घ्या पेडकाई मातेचं आणि कमेंट करून नक्की सांगा पेडकाई माता की जय म्हणून मला कमेंट करा सगळेजण. आणि गाडीचं पण पहिलं दर्शन झालं आणि आमचं पण 6 महिने वर्षभरापासून चालू होतं जायचं आहे आपल्याला दर्शनाला, पण असा योग आला आणि आम्ही अचानक म्हणजे गाडी पण घेतली गेली आणि स्वतःच्या गाडीतच आम्ही दर्शनाला गेलो. ही सगळ्यात म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि असं अचानक स्वप्न पूर्ण झालेलं असलं की ते काहीतरी वेगळीच फिलिंग्स असते आणि त्याच्यात आपल्या सगळ्या इच्छा म्हणजे काय काय आणि किती सांगावं, इतका आम्हाला आनंद झाला, मला तर खूप झाला. आणि मग मस्त छान असं दर्शन झालं, आरती झाली आणि म्हणजे आणि बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता बघा किती म्हणजे हे आपल्या जे कुलदेवी असतात त्या खूप डोंगरात वसलेल्या असतात असं म्हणतात आणि खरोखर ते खरंच आहे. खूप म्हणजे डोंगरातला भाग आहे. पण आता कालांतराने कसं असतं, रस्ते वगैरे व्यवस्थित होऊन गेले, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आणि आता इतकं भीती पण नाही वाटत. आणि मंदिर तर खूप जास्त सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. तर अशा पद्धतीने मग एकदम म्हणजे आणि देवीला एक असं सांगितलेलं होतं की आजच्या दिवसाला पाऊस वगैरे म्हणजे आम्हाला सुखरूप जाऊ दे, सुखरूप येऊ दे. देवी मातेने खरोखर आम्हाला सुखरूप घेऊन गेले आणि घेऊन पण आली घरी. So thank you so much for watching. Bye.